तर मी समाजाला आणि तालुक्यातील सर्व जनतेला विनंती करतो की एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि येणाऱ्या सर्वांचे अभिवादन हे करणार आहे. आणि एक तारखेला पुणे येथील डॉन नंबर वन हा डी जे अशी भव्य मिरवणूक, गजनृत्य, धनगरी नृत्य, परत डान्स पथक, इतर बाकी सगळेच वादक घेऊन आम्ही भव्य मिरवणूक काढणार आहे.
मोठ्यानं बोला.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन की आता आमचे प्रमुख मार्गदर्शक या ठिकाणी यांनी जे आता माहिती दिली त्याच माहितीनुसार एकतीस तारखेला या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं प्रतिमा पूजन होणार आहे आणि त्यावेळेस तालुक्यातील सर्वांनाच अगदी सर्व जाती धर्मातील सर्वांसाठीच अहिल्यादेवींनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. अगदी कुठल्या जातीमध्ये गुरफटून न ठेवता महापुरुषांना मी फलटण तालुक्यातील सर्व स्तरातील लोकांना अभि आवाहन करतो की एकतीस तारखेला प्रतिमा पूजन आणि एक तारखेला शाही अशी भव्य मिरवणूक होणार आहे. तर एकतीस तारखेचं सकाळी दहा वाजताचं प्रतिमा पूजन आणि एक एक तारखेचं सहा वाजता संध्याकाळी एक भव्य स्वरूपात मिरवणूक होणार आहे, शाही मिरवणूक होणार आहे. तरी त्यासाठी सर्व फलटण तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहावं एवढेच मी विनंती करतो. धन्यवाद.
धनगर समाजाचं आभार मानतो आभार मानतो मला तालुका अध्यक्ष पदी माझी नियुक्ती केली, त्यामुळं समस्त धनगर समाजाच्या वतीनं वतीनं मला तालुका अध्यक्ष केलं, त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो. या आत्ताच आमचे मार्गदर्शक महादेव पोकळे आणि कार्याध्यक्ष बुरुंगले चोरमले साहेब यांनी सविस्तर तुम्हाला माहिती दिलेली आहे. यामध्ये जी शिवसाहेबांना शिवसाहेबांनी मिटिंग बोलावली त्याची सविस्तर तुम्हाला माहिती दिलेली आहे. यामध्ये सर्व समाज बांधव एकत्र आम्ही आलो होतो आणि जयंती एकच भरवावी असं सर्व समाज बांधवाचं मत होतं. वारंवार आम्हाला सगळ्या स्तरातून, समाजातील सर्व स्तरातून फोन येत होते, तुम्ही एकत्र या, एकत्र जयंती करा. आणि त्याचं निमित्त शिवसाहेबाचं निमित्त झालं आणि ते एकत्र आम्ही बसलो आणि तिथं ठरलं सगळ्याचं एकत्र जयंती करूया आणि सगळ्यांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीची जयंती तालुक्यात मेसेज चांगला जावा या उद्देशानं समाज एकत्र, शिवजयंती एकत्र झाली तशीच Ahilyadevi jayanti एकत्र व्हावी असं आमचं ठरलं. आणि इथं चौकात आलो, फोटो सेशन केलं, तिथंही बाईट दिली. आम्ही सीओ साहेबांच्या पुढे म्या दिली, बुरुंगले सरांनी दिली, सोबत दादा चोरमले होते, रामभाऊ ढेकळे होते, आमचे महादेव पोकळे होते, चोरमले साहेब होते, सगळेच जे प्रमुख धनगर समाजातील सर्व नागरिक जे प्रमुख आहेत, काम करतात धनगर समाजाचे राजकीय काम करतात, सामाजिक काम करतात, ते सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि इथं फोटो सेशन झालं, चहापान झाला आणि काय झालं कोणास ठाऊक, पण लगेच एक दहा मिनिटात आम्हाला निरोप आला. कुणी केला फोन बुरुंगले सरांना किंवा दादा चोरमलेला हे काय माहीत नाही, पण ते म्हणले बाबा एकत्र जयंती होऊ शकत नाही. मग आम्ही ठरल्याप्रमाणे एकतीस तारखेला अभिवादन आणि एक तारखेला मिरवणूक, मोठी मिरवणूक. यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, शमशेर सिंह नाईक निंबाळकर यांना पूजनासाठी आणि या जयंतीचा श्रीफळ वाढवण्यासाठी आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. धनगर समाजाच्या वतीनं सर्व तालुक्यातील नागरिकांना आणि सगळ्यातील सर्व समाज बांधवांना मीही निमंत्रण देतो. एक तालुका अध्यक्ष या नात्याने सर्वांनी या जयंतीमध्ये सामील व्हावं आणि ही फलटण तालुक्यातील आगळी वेगळी जयंती सर्वांसोबत करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी सर्व फलटण तालुक्यातील नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो आणि दोन शब्द थांबवतो.